Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रतिमाला सुभेदारी घरात घेऊन येताच आता अजून एका सत्याचा सगळ्यांसमोर मोठा धमाका उडताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता प्रतिमाला सुभेदारी घरी घेऊन येताच आता कुसुमला सायलीने प्रतिमाला भेटण्यासाठी बोलावतात. जेव्हा आता कुसुम ही सुभेदारी घरामध्ये येते आणि त्यावेळेस आता प्रतिमाला बघताच आता कुसुमच्या काळजाचा ठोका चुकून कविता असे नाव घेत जेव्हा आता कुसुम ही प्रतिमाला मिठी मारते आणि ज्या वेळेस प्रतिमा ही कुसुमला बघते त्यावेळेस आता सायली पूर्णाई सगळ्यांसगट आता सुभेदार अवाक होऊन प्रतिमा आणि कुसुमची ओळख कशी या विचारात पडलेले असताना जेव्हा आता कुसुम चार सत्याचा पूर्णाई रविराज समोर उलगडा करते तेव्हा आता पूर्णाईला संशय येऊन एका झटक्यात पूर्णाई आता सायलीचा पाय वर करून सायलीच्या पायातील तुळशीपत्र आता कसे पूर्णाई समोर येते आणि कुसुमने असा कोणत्या सत्याचा उलगडा केला की जेणेकरून आता पूर्णाईला संशय येऊन पूर्णाई आता सायलीचा पाय बघते आणि पाय बघता सायलीच्या पायातील तुळशीपत्र कसे पूर्णाई समोर येते आणि कसा सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता सायलीने पूर्णाईला सुभेदारांच्या घरात आणल्यामुळे जिकडे तिकडे आनंद तर झालेला असतो, पण आता प्रियाचा त्यावेळेस मात्र मोठा जळफळाट झालेला असतो आणि प्रतिमा आता कुणालाही ओळख दाखवण्यास तयार नसते. रविराज आता प्रतिमाला फो जुन्या गोष्टींच्या आठवणीला उजाळा देत प्रतिमाचे जुने फोटो आता प्रतिमाला दाखवतो, पण प्रतिमा आता ते फोटोही ओळखण्यास तयार नसते. तेव्हा आता सगळ्यांपुढे मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो की प्रतिमाची स्मृती परत आणायची कशी, काय केलं म्हणजे प्रतिमाला सगळं आठवेल, पण कुणाचं काही चालत नसते. तेव्हा आता सायली ही आपण प्रतिमा आत्याला वेळ द्यायला हवा आणि आत्ताच आपण प्रतिमा आत्याला कुठलाही प्रेशर द्यायला नको असे म्हणत आता प्रतिमा आत्याला वेळ देण्यासाठी आता पूर्णाईने रविराज आणि प्रियाला सुद्धा तिथेच थांबवलेलं असतं. इकडे आता प्रतिमाला जरी काही आठवत नसलं तरी आपल्याला देवी आईच्या कृपेने प्रतिमा भेटली हेच माझ्यासाठी खूप काही असल्याचं रविराजने पूर्णाईला सांगितलेलं असतं. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की रविराजा, मी मला माझी मुलगी प्रतिमा मिळाली म्हणून आता सगळ्या पनवेलमध्ये अन्नदान करणार आहे आणि घरीसुद्धा आता मी देवी आईची मोठी पूजा घालणार आहे असे म्हणत आता पुरु पूर्णाईने गुरुजींना सुद्धा आमंत्रण दिलेलं असतं. इकडे आता पूजा अर्चासाठी आता सगळ्यांनी त्यांच्या जवळच्या आता नातेवाईकांना बोलावलेलं असतं. तेव्हा आता सायलीसुद्धा कुसुमला फोन करते. तेव्हा आता कल्पना म्हणते की सायली, पहिली तुझ्या कुसुमताईंना कॉल कर आणि त्यांनासुद्धा यामध्ये आपण सहभागी करू, त्यासुद्धा आता आपल्या पाहुण्याच आहेत. आणि लगेचच आता सायलीने आता कुसुमला फोन केलेला असतो आणि घरी बोलावलेलं असतं. तेव्हा आता कुसुम ही आता सायलीच्या घरी मोठा कार्यक्रम आणि पूजा असल्यामुळे यायला तयार झालेली असते आणि लगेचच कुसुम आता सुभेदारांच्या घरी येताच आता समोरच्या भयानक दृश्याने कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमाला बघताच पळतच कुसुम आता प्रतिमाकडे येत म्हणते की कविताताई, तुम्ही इथे कशा? ते ऐकून आता पूर्णाई सगट सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि कुसुम ही कविताताई असे या प्रतिमा आत्याला का म्हणतात आणि यांची अगोदर ओळख कशी, असे विचार आता सगळ्यांच्या मनामध्ये येऊन सगळेजण आता प्रतिमा आणि कुसुमकडे बघत असतात. इकडे आता कुसुम पळतच येऊन आता प्रतिमाला मिठी मारते आणि म्हणते की कविताताई, अहो मी तुम्हाला किती शोधण्याचा प्रयत्न केला, कुठे गेला होता तुम्ही? तर आता इकडे सायलीला पूर्णाईला काही समजायला मार्ग नसते. सायली म्हणते की काय बोलतेस कुसुमताई तू? तेव्हा आता कुसुम म्हणते की अगं सायली, ही कविताताई जी जी माझ्याकडे राहत होती आणि मी तुला सांगितलं होतं की कविताताई माझ्याकडे राहतात आणि जेव्हा आता तू कविताताईंना बघायला आली होती त्याच वेळेस कविताताई घर सोडून गेल्या होत्या, आठवतंय का तुला? सायली म्हणते की हो हो आठवतंय, पण कुसुमताई या तर कविताताई नाही, या आमच्या प्रतिमा आत्या आहेत. ते ऐकून आता कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो. कुसुम म्हणते की काय बोलते सायली? तर आता लगेचच सायली ही कुसुमला त्यांच्या घरामध्ये लावलेला तो प्रतिमाचा फोटो दाखवते आणि तो फोटो बघताच आता कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि स्वतःला कविताताई म्हणत असणाऱ्या कविताताई ह्या प्रतिमा आत्या असल्याचे आता कुसुम समोर आलेले असते. तर आता पटकनच कुसुम आता सायलीकडे येते आणि म्हणते की अगं सायली, ज्या वेळेस तुझा आप ॲक्सिडंट म्हणजे तुला मारण्याचा प्रयत्न केला होता त्याच वेळेस जेव्हा तुला हॉस्पिटलमध्ये आणून रक्ताची गरज होती त्यावेळेस तुला ज्या बाईने रक्त दिले ती बाई म्हणजे दुसरी कुस तिसरी कोणी नसून याच प्रतिमा आत्या होत्या. ते ऐकून पूर्णाई सगट रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि सायली आणि प्रतिमाचा रक्तगट एकच असल्याचे आता सगळ्यांच्या समोर आलेले असते आणि सगळ्यांनी तोंडाला हात लावलेला असतो. कल्पना तर अवाकच झालेली असते आणि ज्या सायलीचा रक्तगट खूप रिअर भेटतो आणि तोच रक्तगट प्रतिमाचा असल्यामुळे आता रविराज पूर्णाईला संशय येऊ लागतो. पूर्णाई म्हणते की कुसुमताई, पण माझी प्रतिमा तुम्हाला कधी भेटली होती? तेव्हा आता कुसुम म्हणते की अहो, दीड महिन्यापूर्वी मला प्रतिमा आत्या भेटल्या होत्या, पण ते स्वतःला कविताताई म्हणतात आणि देव जवळच्याच देवळामध्ये मला त्या दिसल्या, तेव्हा त्यांचं जवळचं कोणी नसल्यामुळे मी प्रतिमा आत्याला घरी घेऊन आले आणि माझ्याकडे प्रतिमा दीड ते दोन महिने राहिल्या. पण त्यानंतर मात्र प्रतिमा आत्या कुणालाही न सांगता घरून निघून गेल्याचे आता कुसुमताईंनी आता सगळी हकीकत पूर्णाईला सांगितलेली असते. आणि आजपर्यंत आपण ज्या प्रतिमाला शोधत होतो तीच प्रतिमा कविताताई बनून समाजात का वावरत आहे याचा आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि नक्कीच काहीतरी मोठं विचित्र घडल्याचे आता संकेत रविराज आणि पूर्णाईला आलेलं असतं. पटकन आता पुढे येत कल्पना म्हणते की पूर्णाई, पण तुम्ही एक बघितलं का, आजपर्यंत प्रतिमा आत्याच्या ज्या काही सवयी आहे, ज्या काही आवडीनिवडी आहेत, त्या सगळ्या आवडीनिवडी आणि सवयी सायलीमध्ये सुद्धा आहे. आणि आज तर कुसुमताईंनी आपल्याला वेगळंच सांगितलं, सायली आणि प्रतिमा आत्याचा ब्लड ग्रुप एक असल्याचे ते सांगत आहे. तेव्हा प्रतिमा आत्याच्या सगळ्या सवयी आणि सायलीच्या सगळ्या सवयी सारख्याच, प्रतिमा आत्याचं रक्त आणि सायलीचं रक्तही सारखं, तेव्हा नक्कीच या दोघींचा काहीतरी जन्मांतरीचा संबंध असल्याचे कल्पना पूर्णाईला सांगते. आणि त्या क्षणी एका सेकंदात पूर्णाईच्या डोक्यात टूप पेटलेली असते आणि पटकन पुढे येत पूर्णाई आता सायलीला म्हणते की सायली, तुझा पाय वर कर. तेव्हा आता सायलीला सुद्धा काही कळायला मार्ग नसतो आणि आता सायलीने पाय वर करताच आता एका झटक्यात सायलीच्या पायातील तुळशीपत्र पूर्णाई समोर आलेले असतं आणि सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र आणि प्रतिमा सायलीचा मॅच होणारा तो रक्तगट यावरून आता सायली हीच तन्वी असल्याची आता संशय येऊन जेव्हा आता पूर्णाई सायलीचा पाय बघते त्यावेळेस ते तुळशीपत्र बघून संशयाचे रूपांतर खात्रीत होत सायली हीच तन्वी असल्याचे पूर्णाई समोर आणि रविराज समोर येऊन मोठ्या सत्याचा बॉम्ब फुटलेला असतो. तर आता सायली हीच आपली तन्वी असल्याचे कळताच पूर्णाई कसा सायलीचा तन्वी या नावाने नातसून म्हणून स्वीकार करते आणि आता प्रियाचा पर्दाफाश होऊन प्रियाला रविराज सत्य समोर येताच कोणतीही भयानक शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.